अण्णाजी, आज सकाळपासून आपण पाण्याचा विषय धरून पकडला. आज आपण इथे कुठे आलो आणि इथे काय समस्या आहे?
अं, बघा, आज आपण आहे ना हरिनगर, दत्त मंदिर रोड हरिनगर या परिसरामध्ये आहोत. माझं माझा जीव आहे ना, माझा जीव असा एकदम भरून आलेला आहे. मी लहानाचा मोठा याच परिसरामध्ये राहतो, राहायला आता सरोजनगरमध्ये आहे, पहिले पुष्पापार्कमध्ये होतो, हरिनगरमध्ये आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये लहानाचा मोठा झालो आहे. आज एवढ्या वर्षांवर्षापासून आम्ही लोक राहून असताना पण आज एक वर्षापासून पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम चालला आहे की लोक खरोखर अक्षरशः कंटाळली आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्यांना बघणारा कोण नाही. आज दोन महिने झाले पाणी एवढं स्लो येत आहे, एवढं स्लो येत आहे की लोक विचार करतात की अरे असं का होत आहे. पहिले वाटलं की अरे अ, नद्या नाही आहेत करून, नद्या फुल नाही झाल्यात करून, आज नद्या फुल झाल्या, सगळं काय झालेलं असताना पण पाणी स्लो येत आहे. आज नोव्हेंबर महिन्यामध्ये जर ही परिस्थिती आहे तर मग पुढे तुम्ही मार्च आणि फेब्रुवारीमध्ये काय आम्हाला विना पाण्याचं ठेवणार आहात? आज हे सगळे जे लोक एवढा रहिवासी साठ साठ सत्तर सत्तर वर्षापासून, आज तुम्ही बघू शकता की ऐंशी ऐंशी वर्षाच्या आई आपल्या आज इकडे आलेले आहेत.
એસી નહીં, Ninety five.
Ninety five वर्षाच्या आई आज इकडे बसलेल्या आहेत आणि त्यांना त्रास आहे. आज हा त्रास काय प्रशासनाला दिसत नाही? आणि बेसिक नेसेसिटी पासून तुम्ही ह्या सगळ्या लोकांना वंचित ठेवताय. आज पाणी हे मूलभूत लोकांची गरज आहे आणि त्या गरजेपासून तुम्ही लांब ठेवताय, मग बाकीच्या गोष्टी तुम्ही काय करणार करून? आज पुढची गोष्ट जी आहे ते तुम्ही रहिवाशांकडून ऐकून घ्या अशी माझी विनंती.
હું હરિનગરમાં રહું છું. મને સિત્તેર વર્ષ થયા. જયાબેન મારું નામ છે. પણ અત્યારે જેવી તકલીફ જોઈ છે એવી જિંદગીમાં નથી જોઈ. સિત્તેર વર્ષમાં અત્યારે જે અમને તકલીફ છે. અને ઘરમાં નથી મારો માણસ, નથી મારા છોકરા. છોકરી પડી ગઈ હતી, પ્લાસ્ટર મહિના દિવસનું આવ્યું. હું આઠ દિવસ ત્યાં ડૉક્ટર રોજ ઘરે આવે છે. બીમાર છું. આજુબાજુ કોણ જોવે મને? કપડાં ધોવા માટે પાણી નહીં હતું. મારી છોકરીની છોકરી માલવાની કપડાં ત્રણ દિવસ લઈ ગઈ ધોવા માટે. પાણી વગર અમે કરીએ શું? જ્યારે પાણી નહીં હતું ત્યારે આવી તકલીફ નહીં જોઈને અત્યારે પાણી છે અને આવી તકલીફ કેમ છે એનો મને જવાબ જોઈએ.
माझं नाव साક્ષી तावडे. मी हरिनगरमध्येच राहते. पण दोन वर्षापासून इथे पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे ना की शेजारा शेजाऱ्यांमध्ये पण भांडणं होतात आहे. बिल्डिंगींना पाणी जातं, मग चाळींना पाणी का नाही येत? चाळींना पण पाणी यायला पाहिजे ना. जसं बिल्डिंगींना पाणी येतं तसं चाळी पण यायला पाहिजे. बिलं तेवढीच पाठवतात, भरून भरून बिलं पाठवतात. मग ती बिलं पाठवता, मग ते पाणीमध्ये कुठे जातं? पाणी पण यायला पाहिजे ना. बिलं येतं तर बिलं पण नका पाठवू, बिलं पण नाही आली पाहिजे. नगरसेवक तर इथे दोन वर्षापासून फिरकले पण नाहीये, पण इलेक्शनच्या टायमाला मात्र बरोबर येणार इथे वोटिंग मागायला. मग वोटिंग मागायला पण नाही यायचं नाही आणि पाणी सोडा, मग या तुम्ही वोटिंग मागायला.
हां, बोलो.
હું નિર્મળા વિસરિયા, અહીંયા સાઠ વર્ષથી રહું છું. જ્યારે પાણીની તકલીફ આટલી નહોતી ભોગવી ત્યારે, હમણાં દોન વર્ષમાં જાય જેટલી પાણીની તકલીફ ભોગવીએ છીએ અહીંયા, અને એટલી પાણીની તકલીફ છે કે અમને શેજારી ચાલી ચાલીમાં રહીએ છીએ, બધા શેજારી પાડોશી મળીને. પણ પાડોશી પાડોશીમાં અમારા ક્યારેક ઝઘડા થઈ જાય છે એવી રીતે કે તમે આમ કરો છો, તમે એમ કરો છો.
પણ એક એક કલાક પાણી અમારું અહીંયાથી ક્યાં જાય છે એ અમને ખબર નથી. અમારો પાણીનો ટાઈમ આઠથી સાડા બાર સુધીનો હતો અહીંયા કરેલો. એ આઠથી સાડા બારમાંથી તો નવ નવનો ટાઈમ થયો, નવમાંથી દસ વાગે પાણી એક કલાક ક્યાં ગુલ થઈ જાય છે અમને ખબર નથી. શા માટે અમારો પાણી ગુલ થાય છે? અમે લડી લડીને અહીંયા સાડા બાર વાગ્યા સુધીનો પાણીનો ટાઈમ કર્યો છે. અમને એ ટાઈમ પાણીનો જોઈએ અને એક કલાક જ્યાં પાણી છોડે છે તો અમને બે અઢી વાગ્યા સુધી પાણી જોઈએ બધાને બસ. અને બિલ્ડિંગમાં જે પાણી આપે છે તો શા માટે અમે આ હરિનગરનો જે પાણીનો કર્યો છે કોઠો, મને ખબર છે, પોતાને અનુભવ છે મારો પોતાનો, મારા મિસ્ટરે કરેલું, માલિક સાહેબ હતા એ કરેલું, અહીંયા કાળગે સાહેબ હતા એ કરેલું, એ બધું કરેલું. અમારા ખાલી હરિનગર માટે પૂરતું પાણી છે, બીજી ક્યાં લાઈન ન જાય એના માટે લડીને અમે લીધેલું હતું પાણી. તો એમાંથી કેમ વેચાણ થઈ છે અમને ખબર નથી, અમને એનો જવાબ જોઈએ.
माझं नाव महानंदा परशुराम शेटे. मला इथे पस्तीस वर्ष झाली. काय आत्तापर्यंत इतकं काय पाण्याचा प्रॉब्लेम नव्हता, पण आता ह्या दोन वर्षामध्ये एवढा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि माझं वय आहे पंच्याऐंशी वर्ष, समजलं. आणि ह्या पाण्यासाठी तू बंद कर, मी बंद कर, हे सगळं करून असं कधीच नव्हतं, ते आता घडतंय खरं म्हणजे. तर काय ना, हे कुठे पाणी जातं, काय होतं हे आम्हाला कळलंच पाहिजे. आणि इलेक्शनच्या वेळेला तुम्ही बरोबर येता आम्हाला हात जोडायला, आणि अशा वेळी तुम्ही आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही, ह्याचं कारण काय? मग इथून पुढे येऊच नका ना इकडे, म्हणजे आम्हाला प्रश्नच उद्भवणार नाही आणि आम्ही कोणाकडे जाणारही नाही.
बरोबर आहे.
तेव्हा काय आहे की इतकं म्हणजे तुम्ही बिल्डिंग इकडे तिकडे सगळ्या असं हे करून ठेवता आणि आमच्या इकडे सगळं तुटलंय, लाद्या बिद्या सगळे रस्ते खराब झालेत, कोणी बघत नाही.
कोणी बघायलाच नाही.
मग त्यावेळी तुम्ही आमच्याकडे कशाला येता? मग इथून पुढे जर तुम्हाला आणि पाणी येत आहे, तो पाणी सोडणारा माणूस इतकी नाटकं करतो की दहाला पाणी नऊ ते दहा सोडतो, एक तास कधी एक तास अकरापर्यंत करतो, कधी साडे अकरापर्यंत करतो, कधी दहा मिनिटं करतो. हे काय आहे? हे पाणी सोडण्याची पद्धत आहे? हे सगळं पाणी तो बंद करतो तेव्हा जाते कुठे, हे आम्हाला कळलं पाहिजे. सॉल्व्ह नाही झाला तर आमच्या इथे इलेक्शनसाठी पण यायचं नाही.
मी हरिनगरमधून संजय महाडिक बोलतो आहे. इथे पाण्याची समस्या पुष्कळ वाढत चाललेली आहे आणि इथे पाणी नऊ वाजता येतं आणि बरोबर साडेदहाला हे पाणी निघून जातं आणि हे कुठे जातं हे पाणी आम्हाला काही कल्पना नाही या पाण्याची. याचा पहिला तुम्ही या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे. आणि साडेदहाला हे पाणी जातं कुठे? हां, आणि हे कुठे काय पैसे खाऊन हे सोड सोडवलं जातं का कुठे बिल्डर लोकांना किंवा बिल्डिंगला, हे आम्हाला याच्याचं कळलं पाहिजे.
साडेदहाला बरोबर पाणी जातं हे, समजलं? आणि त्याच्यानंतर परत येतं, परत जातं, परत येतं. हे काय चावटपणा चाललेला आहे हा? हां, हे काय बघता का? आणि ज्या वेळेला तुम्ही इथे आमच्या इथे येता त्यावेळेला ह्या मतदानासाठी फक्त येता, बाकी इथे काही तुम्ही बघत नाही आहात हरिनगरमध्ये काय चाललंय काय नाही ते, समजलं काय? तेव्हा हे पूर्णपणे हे बंद झालं पाहिजे, नाहीतर तुम्ही इथे इलेक्शनला उभेच राहू नका आणि येऊच नका इथे. मी तर म्हणतो बघण्यासाठी आमचे एवढंच मला सांगायचं आहे का ह्याचा सोक्षमोक्ष लवकरात लवकर लावा तुम्ही.
आज एक ना भरपूर महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची आहे की आज हे प्रशासन जे आहे, आज M L A Atul Bhatadkar, M P Piyush Goyal आणि बी जे पी सरकार, मी असं हे म्हणतोय की जेव्हा करोना काळ पण होता तेव्हा करोना काळामध्ये पण हे सगळे लोक, मी फक्त इकडची लोक नाही म्हणत आहे, आपल्या परिसरातली सगळी लोक राशनपासून वंचित होते, वॅक्सिनपासून वंचित होते, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला त्यांना जागा नव्हती, आज घरी लोक मरत होती, कोणी त्यांना बघायला नव्हतं. म्हणजे काय फक्त तुम्ही वोटिंग मागायला, जिंकायला आणि सीटवर बसायला आहात? आज सेम सिच्युएशन परत झालेली आहे. आज पाण्यासाठी लोक आज ताईंच्या पंच्याण्णव वर्षाचे आहेत, आज ह्या ताई ह्यांच्या डोळ्यातून पाणी आलं, म्हणजे लोक फक्त रडतात इकडे आणि बघायला कोण नाही. दोन दोन वर्षापासून, पंच्याऐंशी वर्षामध्ये जे नाही झालं आज दोन वर्षामध्ये होत आहे. मग तुम्ही बसून करतात काय? अतुल भातडकरला माझा डायरेक्ट प्रश्न आहे की तुम्हाला एवढा घमंड आलाय का की आज लोक रोडवर आहेत, पाण्यापासून दोन दोन वर्षापासून प्रॉब्लेम मध्ये, पण तुम्हाला एकदा पण तुम्हाला कळत नाहीये करून की तुमच्यामध्ये हिंमत नाहीये ती करायची. तुमचा जो पण घमंड आहे तो घमंड मी आणि आमची सगळी पब्लिक तुमचा या बीएमसीच्या इलेक्शनमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. तुम्ही यावेळी फक्त वोट मागायला आहे की माझ्या नावाने वोट द्या, आम्ही तुम्हाला दाखवून देऊ की तुमचा यावेळी कसा घमंड आम्ही चूरचूर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.